Hello guys, good morning, welcome back to my channel. तर त्याच्यासाठी आज मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आमच्याकडे टरबूज आणलेला होता आणि टरबूज आणल्याच्या नंतर त्याचा जो व्हाईटवाला पोर्शन असतो तो सुद्धा आम्ही काही फेकून देत नाही, त्याचं बनवल्या जाते डोसे. तर ते डोसे आज आम्ही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे जे डोसे आहेत ना, टरबूज होतं ते कापल्याच्या नंतर जो व्हाईटवाला भाग असतो त्याला छान क्यूबमध्ये केलेला आहे आणि तो भाग आता आम्ही मिक्सरला लावून घेणार आहोत. आणि त्या रात्री तांदूळ भिजवून ठेवलेले होते आणि भिजवलेले तांदूळ आम्ही छान मिक्सरला लावून घेत आहोत. हे बघा, असं छान लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे लावलेले बारीक कापलेले टरबूजाचे काप आहेत ते सुद्धा मिक्सरला लावून घेणार. हा बोल ना बाबा. बघा, तांदळाचं पीठ, तांदूळ आहे, भिजवलेले तांदूळ आहे मिक्सरला लावून घेत आहे प्रवीणा इकडे. आणि त्याच्यानंतर हे आहे टरबूजाचे काप जे कापून ठेवलेले आहेत हे सुद्धा मिक्सरला लावून बघू शकता. इकडे तांदळाचं पीठ आम्ही लाव बारीक लावून घेतलेलं आहे आणि सोबतच आता ते जे काय म्हणतं टरबूज आहे त्याचं पीठ आम्ही बारीक छान छान बारीक करून घेतो, ते पण इथे टाकून घेणार आहोत. आता त्याला बारीक करून घेत आहे प्रवीणा. बारीक केलेलं टरबूज आहे ते टाकत आहे. <laughs> मिक्सर पहा किती खराब झालं आहे आमचं, पूर्ण तांदळाचं पीठ बाहेर आलेलं, त्याच्यामुळे सगळं गंद गंद झालेलं आहे ते. अ
तू गुलाबजामुन कुकरला टाकशील काम जास्त करू सगळं पाहू म्हणून
कोण कोण
तेच बोलता ना.
हां, तर हे बघा, हे असं आम्ही छान ता तांदूळ आणि टरबूजाचं पीठ आम्ही एकत्र करून घेतलेलं आहे. आणि हे छान असं व्यवस्थित झालं की याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, मीठ टाकून घेते मी, कारण की याला छान टेस्ट आला पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि हे जरा घट्ट वाटत आहे मला, तर याच्यामध्ये मी थोडंसं प्रेरणा पाणी दे गं बाई, हे घट्ट वाटत आहे.
झालं का भाजी काढून ते? काढून काऊ.
हा रिद्दूला हलवत आहे. बघा, मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि हे असं थोडंसं छान व्यवस्थित झालं की ह्याचे छान मस्त डोसे टाकून घेऊया आपण. बघू शकता अशा पद्धतीने एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही, निघले पण पाहिजे अशा पद्धतीचे याचं तयार करून घ्यायचं. हां, आता कधी कधी काय होतं, काही लोकांचे अशा पद्धतीचे बनवलेले डोसे निघत नाही, तर त्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकून घ्यावं, पण मी मोस्टली टाकत नाही, माझं असेच छान डोसे निघतात, त्याच्यामुळे मी काही बेसन वगैरे टाकत नाही. पण जर तुमचे नाही निघाले तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, सॉरी बेसन टाकलं तरी चालेल.
आता आपण बनवून घेऊया डोसे. तर ना आपल्याकडे जर dosa तवा नसेल तर डोसे साध्या तव्यावर पण आपण अगदी व्यवस्थितरित्या काढू शकतो. आपण तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं. तेल छान असं व्यवस्थित पसरून घेतलं की त्याच्यावरती असं पाणी टाकून घ्यायचं आणि असं पसरवून घेतलं की छान तवा व्यवस्थित गरम होतो. आणि ह्या तव्यावरती आपण जर डोसे काढले तर अगदी चांगल्या रीतीने आपले डोसे बनतात. आता मी आपण पसरवलेलं डोसाचं बॅटर आहे ते पसरवून घेते इथे.
गया
असं छान पसरवून घ्यायचं आणि बाजूला जरासं तेल सोडायचं. असं पसरवून घ्यायचं आणि याला शिजू द्यायचं. आता आपला ना dosa एक साईड शिजलेला आहे, तर आता आपण त्याला पलटवून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं पण बघू शकता अतिशय मस्त पद्धतीने हा आपण पलटवून घेतलेला आहे. एका साईडने छान खरपूस भाजलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त त्याला शिजवून घेऊया. आणि आपण अशा पद्धतीने अगदी साधे सोपे असे टरबूजाचे डोसे, टरबूजाचे म्हणण्यापेक्षा टरबूजाचे जे उरलेले छिलके आहे ज्याचे आपण जे फेकून देतो त्याचे डोसे आपले तयार होत आहे. हे बघा आपला dosa मस्त क्रंची आणि छान असा dosa रेडी झालेला आहे. असेच डोसे तुम्ही पण घरी ट्राय करा. आणि ह्याच्यासोबत बनवत आहे प्रवीणा शेंगदाण्याची चटणी. आणि याच्या हे भाजलेले शेंगदाणे, त्याच्यात लसण, अद्रक, मिरची, हे ती तिचीच ती स्पेशल रेसिपी प्रवीणा तयार करते आणि झणझणीत अशी चटणी तयार करते आणि ह्याच्यासोबत ती खायची असते. हे बघा आमचे डोसे आणि चटणी झाली आहे रेडी. संडे स्पेशल नाश्ता आमचा. या हो पप्पा आपल्याकडे नाही
हे मध्येच का
हे होय.
कोणती ठेवायला प्लेट? हा तू घे. अच्छा ओके डन. आता आम्ही हो साईजनुसार घेतलाय प्रवीणानं.
साईज नुसार आहे का?
आता आम्ही नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. बरं कसं झालं प्रवीणा सांग.
खाऊ तर दे.
हां खा खा. चटणी छान झाली ना?
हा हा.
तेच म्हणत आहे नुसते चटणी छान नाही झाली आहे म्हणून. बरं आम्ही खातो आता, भेटतो थोड्या वेळामध्ये.
The next day.
Hello guys, good morning.
Hello guys.
Hello guys, good morning, welcome back to my channel. तर आज सकाळपासून मी दोन तीनदा टेक घेतलेला आहे. प्रिन्स आणि प्रिन्सचे पप्पा मला काही व्हिडिओ बनवू देत नाही आहे, त्याने हसत आहेत खूप. ऐका नाही आता परत बाजूला इकडे डोक्याच्या वर उभे राहून माझ्याकडे पाहत. प्रिन्स पण मस्त्या करत आहे. आणि आज झाली गंमत, त्याच्या दुधामध्ये देतोय मी जे काही बदाम टाकून देते त्याला झालेला आहे आणि तो काही आज दूध पेत नाही म्हणून म्हणत आहे. अरे प्रिन्स दूध पेते की नाही पेत?
ठीक आहे, माझ्या मोबाईल हात नाही लावतो.
आहे की नाही का हो?
माझ्या मोबाईल हात नाही लावायचा तुम्ही.
कोण म्हणत आहे?
त्या सांगत आहो.
अच्छा, प्रिन्सला सांगत आहे. हां, आणि इकडे प्रिन्स, रिद्धू आणि प्रवीण आहेत. तर इकडे मस्ता करतायत ते. तर प्रिन्सने तिला त्रास द्यायला लागलेला आहे तो. आणि ए Ridhu, good morning, good morning म्हणजे बाबा गुड Morning.
Good morning. Good morning.
यांची गुड मॉर्निंग आहे, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी उठते, सगळ्याला उठ उठवते. या रिद्धू मोबाईलच पडून गेला माझा.
मोबाईल टूर. ए mummy.
Good morning Ridhu.
Good morning, good morning. पण
तर आज नाही का प्रिन्सच्या स्कूलमध्ये जायचं आहे, त्याचा आज लागणार आहे result आणि त्याच्यासाठी त्याच्या स्कूलमध्ये जायचं आहे. तो म्हणत आहे की मम्मी तू पण चल, कारण की ह्यावर्षी मी कुठल्याच त्याचे result आणायला स्कूलमध्ये गेली नाही. तर आज फायनल result आणायला स्कूलमध्ये जायचं आणि नवीन स्कूलमध्ये परत ॲडमिशन आहे. तर आज जायचं आहे शाळेमध्ये, त्याच्यामुळे आम्ही आता पटकन तयारी वगैरे करतो आणि भेटते तुम्हाला शाळेमध्ये गेल्याच्यानंतर त्याचा result काय लागते, कसा लागते सांगते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हॅलो गाईज, आता आम्ही तयार झालेलो आहोत प्रिन्सच्या स्कूलमध्ये जायसाठी. त्याच्या स्कूलमध्ये जायला लागते हेल्मेट, मग आता ते घेतलेलं आहे मी आणि आम्ही जातो आहे आता. प्रिन्स वगैरे तयार झालेला आहे आणि आम्ही जातो आहे आता स्कूलमध्ये. असं का हास ना वरती कर हात, हावाला हावाला असं सरळ, करेक्ट. हां, व्हेरी गुड. हॅलो गाईज, आता आम्ही प्रिन्सच्या स्कूलमधून आलेला आहोत आणि प्रिन्सचा result, प्रिन्स प्रिन्सचा प्रिन्स प्रिन्स झाला आहे फर्स्ट ग्रेडमध्ये पास.
नापास झालं.
सगळे ग्रेड एकदम आउट ऑफ मार्क्स आहेत,
हे बा मला, हे बा मला पप्पांना का घेऊन देणार?
अटेंड अटेंड बी परफेक्ट आहे.
अटेंडन्स आउट ऑफ आहे, एकही दिवस स्कूल मिस नाही केली आहे आणि हुशार आहे माझा मुलगा.
मम्मा, मम्मा प्लीज टेक.
बापरे पप्पा, कशी आहे पोराची प्रोग्रेस?
मम्मा तू खोल दे,
आ पोराची प्रोग्रेस कशी आहे?
खूप खुश आहे मी.
हा, खूपच खुश आहे. तर तुम्ही फ्रेममध्ये येत नाही, खाली बसा थोडेसे.
हो,
खोला खोला ना.
आउट ऑफ मार्क्स आहे पोराला, म्हणून party प्रिन्सला.
party माझ्याकडून प्रिन्स. आज पिंचू झाली, आज पिंचू काही खाऊ शकते.
दिवसभर
नाही ब्रेड टाकून यात.
खाऊ द्या त्याला, खाऊ द्या.
असं नाही. आणि नीचे पेटा
हम्म.
अतिशय सुंदर त्यांनी मार्क्स घेतलेले आहे. सगळे पेपर्स अगदी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह केलेले आहे.
प्रिन्स ये ले पेढा खा,
एक्झाममध्ये त्यांनी
नाही
थोडासा खाली
पाहिजे तसं केलेलं आहे.
नाही
आता त्याच्यामुळे
घे.
नाही
सगळे टीचर्स पण खुश होते आणि आम्ही पण खुश आहोत त्याचे मार्किंग पाहून, त्याचे पेपर्स पाहून.
नाही, मम्मी पाहिलं का वापरले?
आणि त्याच्यामुळे पप्पाच गोड तोंड करत आहे, आपणच पेढा खाऊन राहिलेले आहे. असं का थोडंसा काय अच्छा अच्छा.
मावशे ये ना मावशे,
तर आता तो करताय केक खाऊन राहिले.
मावशे
पण प्रिन्स जेवण नाही केलेलं आहे.
मावशे
प्रिन्स मावशी कर ना, तोंड गोड कर ना, खा ना थोडंसं.
ए मावशे
मम्मी मार खा.
मावशे.